Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बट्टी बनवलेली आहे. उकळवून पण घेतली नाही आणि इडली पात्रात पण केलेली नाही आहे. आता इथे मी बट्टीचं पीठ घेतलेलं आहे. चक्कीवाल्याला सांगायचं किंवा मला बट्टीचं दळून दे, किंवा बट्टीचं पीठ नसेल आपल्याकडे तर दोन वाटे आपण जर गव्हाचं पीठ घेतलं तर पाव वाटी त्यामध्ये रवा मिसळायचा. आता थोडी हळद घालून घेऊ बट्टीला छान कलर येण्यासाठी. एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि ओव्याला असं हातावर क्रश करून घ्यायचं आहे आणि मग पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण थोडासा सोडा घेणार आहोत, अगदी चिमूटभर घेतलेला आहे. बघा, छोटासा चमचामध्ये तुम्हाला दाखवत आहे. जर सोडा जास्त झाला तर आपली बट्टी ही तेलकट होते, म्हणून सोडा अगदी किंचितसा घालायचा आहे. सोड्याला फुगण्यासाठी मदत व्हायला पाहिजे म्हणून आपण एक चमचा दही घालून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक तीन चार चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. छोटे चमचे घेतलेले आहेत. आणि आता आपण सगळं मिश्रण एकत्र करून घेऊ आणि नंतर आपण पीठ मळायला घेणार आहोत. बघा, आता मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणिक फार नरम किंवा फार कडक मळायची नाही, तर आपण जशी पुरीसाठी मळतो तशीच मळायची आहे. जर पाणी जास्त झालं, नरम जास्त झाली कणिक, तर ती जी आपण बट्टी बनवणार आहोत ती बट्टी ना तेलकट तर होईलच, पण अशी क्रिस्पी लागणार नाही खाताना. म्हणून मग आपल्याला बट्टीचं पीठ अगदी प्रमाणात मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि शेवटी व्हिडिओ जर आवडला तर एक कमेंट करायलाही विसरू नका. गोळा आपला बऱ्यापैकी कडक असल्यामुळे थोडं मी अजून पाणी टाकून घेणार आहे, कारण गव्हाच्या पिठामध्ये जे आपले जाड कण आहेत ते कण फुलतील आणि मग ते पाणी त्यांना कमी पडेल. आता बऱ्यापैकी आपला गोळा रेडी झालेला आहे. थोडा तेलाचा हात लावून आता मी एक पाच मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे. वरून आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि पाच मिनटं झालेले आहेत, तर आपण बट्टी वळायला घेणार आहोत. आता परत थोडं तेल टाकून घ्यायचं दोन एक चमचे आणि पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. आणि मग चोळून झाल्यानंतर आपल्याला त्याचे गोळे करून घ्यायचे आहे. गोळे करताना फार मोठे करू नये किंवा फार लहानही करू नये, कारण फार लहान केले तर तुकडे करताना त्याचे खूप छोटे छोटे तुकडे होतात. म्हणून मग आपण मीडियम साईजमध्ये गोळे तयार करून घेणार आहोत. बघा, आता एवढ्या पिठाचे मी साधारण पाच गोळे तयार करून घेतलेले आहेत.
पाच गोळे आपले समभागामध्ये तयार झालेले आहेत. गोळे फार लहानही नाही आणि फार मोठेही नाही. आता त्याची अशी वाटी बनवून घ्यायची आहे आपल्याला आणि त्या वाटीला आतून तेल लावून घ्यायचं आहे. बघा, मी तुम्हाला वाटी पण बनवून दाखवते. असं चोळून चोळून छान त्याचं वाटी बनवायची आहे. आता आपली वाटी बघा मी कशी बनवत आहे आणि याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसंच तेल लावायचं आहे आपल्याला आणि ते वाटी परत आपल्याला आतमध्ये त्याचे जे काठ आहे ते आतमध्ये दुमडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला परत एकदा वाटी तयार करून घ्यायची आहे आणि परत त्याला तेल लावून घ्यायचं आहे आतमधून. तशीच वाटी आता आपण तयार करून घेणार आहोत. बघा, अशी वाटी परत तयार करायची आहे. म्हणजे आपली जी बट्टी आहे ती आतपर्यंत छान अशी शेकली जाते, भाजली जाते, तळल्या जाते. मग आता परत एकदा मी अशी बट्टी वळून घेतलेली आहे. वळताना आपला जे वरचा भाग तयार होतो तो तिथेच आपल्याला आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता आपण सर्व बट्ट्या वळून घेणार आहोत. बघा किती छान दिसत आहे बट्टी आणि कुठेही त्याला असं क्रॅक वगैरे दिसत नाहीये. अशाच प्रकारे आता मी सर्व बट्ट्या वळून घेणार आहे. बघा, लाडूसारखी आपली बट्टी तयार झालेली आहे. आता इथे खाली मी डाळ ठेवलेली आहे. डाळमध्ये हळद आणि हिंग घालून घेतलेलं आहे. आणि तुमची पण डाळ कधी अशी कुकरच्या बाहेर येते का, तशी डाळ बाहेर येऊ नये म्हणून डाळमध्ये एक चमचाभर तेल घाला, तुमची डाळ अजिबात बाहेर येणार नाही. आता वरून मी भांड्याला ग्रीस करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अशा बट्ट्या ठेवून घेतलेल्या आहेत. आपली इंधनही बचत होतं आणि वेळेचीही बचत होते आणि बट्ट्या पण खूप छान बनतात. आता कुकरला लावून आपण तीन शिट्या करून घेणार आहोत. तीन शिट्या झालेल्या आहेत आणि बट्टी बघा मी तुम्हाला दाखवते शिजली आहे का नाही. सुरी टोचून दाखवत आहे. सुरी एकदम क्लीन निघालेली आहे. आपली बट्टी मस्तपैकी शिजलेली आहे. आता आपण बट्ट्या एका परातीमध्ये किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. डाळही अगदी छान शिजलेली आहे. बघा, बट्टी पण खाली अजिबात चिकटत नाही आणि इझिली निघत आहे. आता आपण बट्टीला कट करून घेऊ. बट्टीला तुम्हाला छोटे मोठे पीसेसमध्ये जशी कट करायची आहे तसे तुम्ही करू शकता. आता ही बट्टीचा आकार छोटा असल्यामुळे मी एका बट्टीचे चार पीसेस करणार आहे. बट्टी बघा आतून किती छान अशी मस्त शिजलेली आहे, अजिबात कच्ची वगैरे राहत नाही. आता अशा प्रकारे सर्व बट्टींचे पीसेस करून घेणार आहे. तुम्हाला हवे असले तर तुम्ही त्याचे आठ पीसेस पण करू शकतात, पण ते फार लहान होतील म्हणून मी एका बट्टीचे चार पीसेस केलेले आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. या बट्टीला तेलही फार कमी लागतं. आता बट्टी आपण अशी खरपूस तेलावरती मस्त तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे आणि आलटून पालटून घ्यायची आहे. सर्व बाजूने आपल्याला तळून घ्यायची आहे आणि मस्त गोल्डन कलर येईपर्यंत तळायची आहे.
गोल्डन कलरवरती तळल्यावरती ती अगदी खरपूस लागते. अगदी आपण त्यावर वरण जरी घातलं तरी ती बट्टी आपली नरम पडत नाही. प्रत्येक घासाला आपल्याला बट्टीची चव खूप छान लागते. अशाच प्रकारे मी आता सर्व बट्ट्या तळून घेणार आहे. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आमच्या भागामध्ये बट्टीसोबत गोठलेल्या वांग्याची भाजी किंवा गोठलेल्या गंगाफळाची भाजी करतात. पंक्तीमध्ये तर हमखास या दोन भाज्या असतातच, पण घरीसुद्धा आम्ही वांग्याची भाजी किंवा गंगाफळाची भाजीच करतो. अशा आता बघा मी सर्व बट्ट्या तळून घेत आहे. बट्ट्या बघा किती मस्त खरपूस अशा झालेल्या आहेत. आणि आता मी तुम्हाला पान कसं वाढायचं ते सुद्धा सांगणार आहे. पान योग्य पद्धतीने वाढलेलं असलं म्हणजे जेवणाऱ्या माणसाचं मनसुद्धा हे तृप्त होत असतं. बघा आता आपण केळीचं पान घेतलेलं आहे, त्यावर थोडं पाणी शिंपडून घ्यायचं, पान स्वच्छ पुसून घ्यायचं आणि जो मधली दांडी आहे त्याला अशी हाताने आपल्याला दाबून घ्यायची आहे. जी व्यक्ती जेवायला बसते त्या व्यक्तीच्या डाव्या हाताला लिंबू मीठ ठेवायचं आहे. मध्यभागी आपल्याला डाळ ठेवून घ्यायची आहे. साईडला आपल्याला बट्टीचे पीसेस ठेवून घ्यायचे आहे. समोरच्या बाजूने आपल्याला भाजी वाढायची आहे. गरम गरम वरणावरती साजूक तूप टाकायचं आहे आणि जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.